हिमायतनगर तालुक्यातील मोजे दिघी येथे कृषी विभाग अंतर्गत आपल्या शेतावर हा कार्यक्रम राबविण्यात आला. या कार्यक्रमामध्ये कृषी विभाग योजनेची माहिती देण्यात आली. तसेच भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना, रोजगार हमी योजना, शेततळे, कांदाचाळ, पॅक हाऊस, ठिबक तुषार सिंचन तसेच विविध योजना अंतर्गत पीक प्रात्यक्षिक घेण्यासाठी अनुसूचित जाती व जमाती लाभार्थी निवड करण्यात आली आहे. यावेळी कृषी सहाय्यक माने यांनी उपस्थित शेतकरी बंधू यांना बांधावर वृक्ष लागवड योजना तसेच शेततळे योजना व संरक्षित सिंचन याबद्दल विस्तृत मार्गदर्शन केले. तसेच खरीप हंगाम पूर्व तयारीच्या उद्देशाने माती नमुना घेण्याची पद्धत, बियाणे उगवण क्षमता चाचणी व बीज प्रक्रिया प्रत्यक्षाच्या माध्यमातून उपस्थितांना मार्गदर्शन केले. खरीप पिकाचे नियोजन, खत व्यवस्थापन, किडा व रोग व्यवस्थापन याबद्दल मार्गदर्शन केले. यावेळी गावातील शेतकरी, महिला, पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. बियाण्याची उगवण क्षमता तपासणीसाठी भिजवलेली पोत्यात सोयाबीन बियाण्याचे 100 दाणे घेऊन रात्रभर तसेच ठेवावे. दुसऱ्या दिवशी किती दाणे उगवतात यावर सोयाबीन घरचे बियाणे पेरणीसाठी वापरावे, असेही माने साहेब यांनी उपस्थित शेतकऱ्यांना मार्गदर्शन करताना आपले मनोगत व्यक्त केले आहे. ABS न्यूजसाठी राजू गायकवाड, नांदेड.
त्याच्यामध्ये सर बघा, आपल्या शासनानं कृषी विभाग आपल्या शेतावर खास ही संकल्पना आणलेली आहे. यामध्ये आपल्याला माती नमुना काढणे, विविध योजनांची माहिती देणे, भाऊसाहेब फुंडकरसारखी फळबाग लागवड योजना येतात, ज्या की आपल्या इकडे भरपूर स्कोप आहे, लागवडी होऊ शकतात. या योजना आपण या योजनांची प्रचार प्रसिद्धी यामध्ये करत आहोत आपण. आणि सर्वात महत्त्वाचं, शासन दरवर्षी वेगवेगळे पीक प्रात्यक्षिक राबवते. यावर्षी 50 शेतकरी प्रति कृषी सहाय्यक हे अनुसूचित जाती व जमाती या वर्गातून आपल्याला यांना प्राधान्याने निवड करायची आहे शेतकऱ्यांची. यासाठी आपण हा कार्यक्रम इथे आयोजित केला.
या ठिकाणी आता या ठिकाणी प्रशिक्षणाला किती लोकांचा प्रतिसाद चांगला मिळाला आपल्याला?
या ठिकाणी प्रतिसाद म्हणता येणार नाही, पण हे पहिला आपला प्रयोग आहे. 100% आपण जेवढ्या लोकांना सूचना केली, अनाउन्सिंग केली, तेवढे लोक इथं हजर आहेत.
Thank you, धन्यवाद.
आमच्या येथील कृषी सहाय्यक श्री मान्य साहेब यांनी दिघी येथे कृषी विभाग आपल्या शेतावर या कार्यक्रमाअंतर्गत सर्व शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारे माहिती दिली. फळबागा शेतावर फळबाग लावणे, बीज प्रक्रिया या सर्व गोष्टी शेतकऱ्यांना समजावून सांगून त्यांना मार्गदर्शन केलं आणि सर्व शेतकऱ्यांनी याच्यामध्ये सहभाग नोंदविला. त्याबद्दल आम्ही सर्व दिघीचे शेतकरी कृषी सहाय्यक साहेब माने साहेब यांचे आभारी आहोत.